हाय हॅलो नमस्कार, मी गणेश तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय आपल्या Gavthi darbar YouTube चॅनलवरती आणि घेऊन आलो मी तुमच्यासाठी एक नवीन खास छान असा व्हिडिओ आणि बऱ्यापैकी युजफुल आहे. ज्यांना पक्षी हवे आहेत त्यांच्यासाठी हा व्हिडिओ महत्त्वाचा आहे मित्रांनो. तुम्ही पाहू शकता इकडे जनावरे आहेत मस्त, गाया, म्हशी, बैल वगैरे आणि गोठ्यामध्ये हे पक्षी राहतात आणि बाहेर पण फिरतात, मुक्त संचार आहे टोटली. आणि छानपैकी असे हे तलंग आहेत इथं मित्रांनो. हे पक्षी विक्रीसाठी उपलब्ध आहेत, जर कोणाला हवे असतील तर त्यांच्यासाठी हा खास व्हिडिओ आहे. आणि इथून पुढे आणखीन व्हिडिओमध्ये खूप सारे पक्षी दाखवणार आहे. ह्यांच्याकडे जवळजवळ 40 पक्षी होते मित्रांनो, त्यातले आता 20 पक्षी जिवंत आहेत आणि 20 पक्षी मुंगसाने घारीने असं घेऊन करून मारलेले आहेत, पण चांगले 3 महिन्याचे पक्षी आहेत मित्रांनो. ते पुढे मी तुम्हाला दाखवणार आहे. तो व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा नक्की करा मित्रांनो. तर तुम्हाला दाखवतो इकडे बाहेर आहेत पक्षी. तर यातली आपण एक कोंबडी घेण्यासाठी आलो आहे. पुण्याचे आपले काका आहेत, कालच त्यांना एक व्हिडिओ मी तुमचा व्हिडिओ मी टाकला होता त्यांचा, पुण्यामध्ये शिवाजीनगरला इथे आपण त्यांना त्यांचं पार्सल दिले. तर ही कोंबडी आहे मित्रांनो, पांढरी सजगुरे, आपण इकडे आमच्याकडे सजगुरे म्हणतात, बाजरीसारखा कलर म्हणतात त्या कोंबडीचा, पांढरा आणि काळपटाचा मिक्स असणारी कोंबडी. तिला ताणत आहेत ते पकडण्यासाठी आणि तिला पकडण्यासाठी बघा हा छोटा पण पळतोय आणि काका पण पळत आहेत. आपले विद्यार्थी आहेत मित्रांनो इथे आणि या विद्यार्थ्यांचे पालक आहेत आणि त्यांच्या घरी आपण आलो. या उकिरड्यावरती हे पक्षी राहतात मित्रांनो. आणि हे जे कोंबडी पळत आहे पुढे, तर त्या कोंबडीला आपण पकडत आहोत मित्रांनो. तोपर्यंत ती कोंबडी इकडे मध्ये आलेली आहे, आत आलेली आहे. आता तिला पकडतील सर आणि आपल्याला देतील मित्रांनो. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, व्हिडिओ छान आहे, इंटरेस्टिंग आहे, मस्त. बघा तुम्ही कंटिन्यू काय आहे ते तुम्हाला समजेल मित्रांनो. हे असले पिल्ले बोलवा सर, आपण ह्यांचा व्हिडिओ करू. ह्याला कोण घेत असेल तर 100% लगेच देऊन टाकू.
इकडे घेत का बरं?
हां टाक टाक. नाही जाऊ दे की एवढं का त्याच्यात बघू म्हणाला पप्पाला तुझ्या. हा तिकडून उगा हाकाला फक्त, थोडे दिसले तरी बी बस झालं व्हिडिओमध्ये. हाकल समर्थ, हाकल इकडून. एवढेच आहेत का हे? 2 4 6 7 8, 8 तर दिसायलेत बघा. किती आहेत? 20 आहेत का सगळे म्हणून असलेच का सगळेच? हो का? इकडं हो का, हे तर काय काय मध्ये पण आहेत काही खावलेत, एकच आहे मध्ये. हां आहेत की 2-4 मध्ये बी आहेत हो सर, काही मध्ये पण आहेत काही.
सगळे मिळून?
हा, 40 भरले होते. वीस एक अंडा म्हणून काढले ते.
हो का?
म्हणून आले होते, ही कोंबडी.
ही लंगडी झाली वाटतं.
मुंगसानं पकडलं होतं. इथं वर एक
हां, ही वेगळी, ही गाव, ही प्युअर आहे बघा आपण.
बाकी हे घ्या. हातात घ्या, ह्याच्या घ्या.
समर कुठे गेलतास तू?
कुठे नाही इथं.
हो का, आकाशावर आले.
हां, तुम्हाला जर म्हणजे विकायचे असतील ना सर, तर मला बिंदास सांगा.
इथून करा. काही बी नाही, घेऊन या गिऱ्हाईक काय करा.
हां, गिरायक इथे येत नाही, मलाच गिरायकाला देऊ लागते.
कसं आहे आता, ह्याची किंमतच करता येत नाही सर.
नाही नाही, तसं काय नाही, करा बिंदास किंमत करा.
एक एक जर वाजून आला नाही.
तसं काही विषय नाही सर, किंमत करू शकता तुम्ही, तुमचा पक्षी आहे, तुम्ही किंमत सांगा.
नाही हो, नाही ते जमणार.
किंमत तुम्ही मला सांगा, म्हणजे पुढं मला सांगायला. मस्त आहे पिल्ले, काय झालं यांना, मस्त शेण खाऊन आहे. तर मित्रांनो, हे सगळे पक्षी आहेत, एकूण 20 पक्षी आहेत. त्यामध्ये कोंबड्या आहेत आणि कोंबडीही आहेत. 3 महिन्याच्या पटड्या आहेत आणि 3 महिन्यापेक्षा 3.5 महिन्याचे म्हणाल असे पण 2 खोपामध्ये काढलेले आहेत, म्हणजे 2 कोंबड्यांनी काढलेले आहेत, एक 15-15 दिवसाच्या फरकाने काढलेले आहेत. तर कोंबडे जे आहेत ना मित्रांनो, तर 450 रुपयाला एक कोंबडा जाईल छोटा पिल्लू, आणि कोंबडी जी आहे पटडी तर 300 रुपयाला कोंबडी जाणार आहे मित्रांनो. बघा, तुम्हाला कोणाला हवी असेल तर 20 पक्षी आहेत, त्यामध्ये कोंबड्या किती आहेत, कोंबडी किती आहेत हे काय माहीत नाही, पण हे घ्यायचं असेल तर तुम्हाला सरसकट 10 पण मिळतील आणि 20 पण मिळतील मित्रांनो. पण पक्षी एकदम प्युअर ठिकाणचे आहेत. तुम्ही पाहू शकता, तुम्हाला मी दाखवलं सगळं. हा उकिरडा आहे इकडे जनावरांचा. तर इकडे मुंगसं वगैरे येतात मित्रांनो, बाजूला शेत वगैरे आहे. आता पेरणी वगैरे चालू झाल्यानंतर बऱ्यापैकी मुंगूस येतं, कुत्रं येतं, मांजर येतं. आणि मग ते ही लंगडी जी कोंबडी ना, ही कोंबडी त्या पिवळं जे दिसतं ना त्या बनमीवरती गेली होती उडत मित्रांनो, ते सांगत होते मला. आणि तिथे जाऊन मुंगसाला मारलं होतं आणि मग मुंगसाने फिरून चावलं होतं तिला, पण त्या लोकांनी सोडवलं तिला, त्यामुळे तिचा पाय थोडासा लंगडा झाला आहे जॉईंटमधून, पण ती होईल व्यवस्थित एकदम मित्रांनो. तर तिचेच काही पिल्लं आहेत हे आणि बाकीच्या काही कोंबड्यांची पण पिल्लं आहेत, एकदम प्युअर आहेत, शेणखतावरती जगणारे हे पक्षी आहेत मित्रांनो. जर तुम्हाला हवे असतील तर नक्की मला कॉन्टॅक्ट करा, व्हिडिओमध्ये नंबर माझा दिलेला आहे. 300 रुपयाला पटडी सांगितलेलं आहे, 450 रुपयाला कोंबडा सांगितलेला आहे. हे पक्षी तुम्हाला तुमच्या घरी कुक्कुटपालन करता येतील हे पक्षी वगैरे घेऊन, तर नक्की सांगा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. कमेंट्स तर नक्कीच करायच्यात, लाईक्स पण खूप कमी येतात मित्रांनो, नक्की लाईक्स करा. तुमच्यासाठी मी कुठे कुठे लांब लांब जात असतो आणि व्हिडिओ वगैरे दाखवत असतो, पण तुम्ही लाईक पण करत नाही, पण प्लीज लाईक करा आणि सबस्क्राईबसुद्धा नक्की करा मित्रांनो. Thank you, thanks for watching, धन्यवाद.